श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शरण शारंगधरा, पतित पावना दयानिधे. लहाना वाचुनी मोठ्यांचा, मोठेपणा न टिके साचा, पतिताविन परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणतात पावनकर्ता रुक्मिणीकांत. हे आता विसरू नको. परीस लोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्त्व भूमीवरी. ओहळ पोटी घे गोदावरी म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा, दासगणून हात द्यावा मूळ न द्यावे कोठेही. असो गोविंदबा टाकळीकर एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावाशी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, त्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंतीला मंदिराचा कंटाळा, मोटारी बल्ब बायसिकला याचे प्रेम बहु असे. तैसा न मोठे सावकार श्रीमंत असोनी भाविक फार, त्यानंच जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्याचे मंदिर वंदू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी. त्यांचा घोडा समोरी बांधता होता मंदिराच्या. घोडा अति द्वाड होता, कोणासही मारी लाथा. समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चहाटे वरचेवरी स्थिर न राहे क्षणभरी. कधी कधी का तरी त्याने जावे पळून. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुअस. आल्या होत्या मुक्कामास श्रोते तया घोड्याच्या. लोखंडाच्या साकळ्या होत्या त्यांनी बांधण्या केल्या. त्या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चहाटाने कसातरी घोडा मंदिरासमोरी बांधोनिया कथेकरी. निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर. त्रमे आक्रमिले अंबर. दिवाबत्तीचे धुंकार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटी शब्द करीती, वाघुळे भक्ष्य धुंडाळती. पिंगळे बसून वृक्षावरती किलबिल करू लागले. सामसुम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे. कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्याने. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येथे झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशान तेने भूमीवर. औषधांचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण तेवी द्वाडाचे द्वाडपण साधू संत निवारती. असो गजानन घोड्यापाशी आले रात्र समयीशी. जाऊन निजले अतिहर्षी चौपायात घोड्याच्या. मुखे भजन गणगण चालले होते गणगण गणात बोते. या सांकेतिक भजनाचे जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटितो साचा. गण या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण तो ब्रह्माहुनी नाही भिन्न. हे सुचवया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका. बाते हा शब्द एका तेथे ऐसे निःसंशय. बा या शब्द करून घेतले पाहिजे मन. ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे मना समजे नित्य जीव हा ब्रह्मास सत्य. मानू नको तयाप्रत निराळा तो तोची असे. गिणगिण गिणात बोते कोणी गणगण गणात बोते. अशी आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यांची न आपुले प्रयोजन आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपाळ्यात घोड्याच्या. वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजनरूप साकडीने घोडा बांधून टाकला. गोविंदबुवाच्या अंतरी धास्ती होती जबर खरी. म्हणून तो वरच्यावरी उठो पाये वारूला. तो ठिणग्यावरी थोडा घोडा शांत. ऐसे पाहता दृष्टीप्रत गोविंदबुवाच्या चित्तात अति नवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने. हे काही आजाराने व्याप्त झाला घोडा. म्हणून राहिला शांत हे न काही कळो येत. हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहावया गेले तो एक माणूस दिसले चौपायात निजलेले त्याजवळ घोड्याच्या. अति निकट येऊनी पाहू लागले निरखुनी तो दिसले कैवल्यदानी. तिथे गोविंदबुवाला. ते म्हणाले मनात घोडा का शांत झाला शांत. हे कळले कारणासहित मज लागे दवा. समर्थांच्या सहवासी घोडा शांत झालासे. जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधीला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यादरी शिर ठेविले निर्धारी अष्टभाव दाटले. मुखे करू लागले स्तवन आपण खरेच गजानन. विघ्नाचे करितसा कंदन याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा शांत अति सर्वही झाला द्वाड अति सर्वही ज्याला भीती. तेथेच आलात गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा. त्या घोड्याच्या अचाट खोड्या चालता मध्येच मारे उडी. क्षणाक्षणा मारल्या झाडी हात दुर्गुण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून. गेलो विकण्या कारण परी न कोणी घेईया. मी फुकट लागलो द्या तरी न कोणी तयार घ्यावया. ह्यावरी आपण केली दया हे झाले फार बरे. आम्हा कथकऱ्याचे घोडे पाहिजे गरिबसाचे. घरा माझे धनगराचे नाही वाघ कामाचा.
ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार. जडजीवाचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोस येथून खोड्या. त्या येथेच रोकड्या द्याव्या द्या सोडून. तू शिवाच्या समोरी याचा विचार काही करी. वागत जावे पहिल्यापरी त्रास न देई कवणा ते. ऐसे त्याचे ऐकून गेले निघून दयाघन. कृपा कटाक्ष करून पशुही जाणे आकडीला. असो श्रोती दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी. आले गोविंदबा दर्शनाशी घोड्यावरी बैसून. घोडा गोविंदबाच्या शेगावचा ठाऊक साचा. कोश अवघ्या खोळ्याचा भीत होता त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण. गोविंदबा ही घेऊन पिढा कशास येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत. तुमचा घोडा करील घात सहज लीलेने कवणाचा. गोविंदबा त्याशी वदले तुमचे म्हणणे मी ऐकिले. माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्याने खोड्या दिल्या टाकून झाला गुगील गाई समान. आता भेवावयाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला चाट्यापासून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष. पर्ण लावली त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती पशुही आज्ञेत वागती. पत्रात आरंभिली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांशी. अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणाकडे. असो खलही केवढा तव कृपे कुसुमाग्री वडे. उणे पुढती ये तुझ्या खचित रत्नचिंतामणी. शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा धनी. ऐशी स्तुती ऐकून गेले गोविंदबा निघून. घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामाकारणे. प्रत्येक दिन शेगावी यात्रा येई नई नई. काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोतेहो. त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरुणी हेत समर्थांच्या दर्शना. पंथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा. पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊनी. का की या गांजावर समर्थांचे प्रेम फार. तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्याची. लोक आणती बर्फी खवा आपण गांजा नेऊ बरवा. गाठ धोतरा बांधून ठेवा नातरी विस्मृती होईल.
पुढल्या वारीस दोघेजण आले दर्शनाकारण. परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी. की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीशी दुप्पट आणू गांजाशी. ऐसे बोलून मानशी दर्शन घेऊन गेले हो. पुढच्या वारीस तेच झाले, गांजा आणण्या विसरले. करजोडूनी मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. ते महाराज स्वामी म्हणले भास्कराशी, पहा जगाची रीत कशी. गाठ मारुनी धोत्राशी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण तेच आपले भाषण. करती आपण होऊन खोटे पहा सर्वांसी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे प्रमाण. या तत्त्वा लागून जाणती चांडाळ ते. द्विजे निजधर्म सोडला आचार विचार सांडिला. त्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. भेटे मिळी नवस करती आणि हात हलविती ते इती. अशाने हा पूर्ण होती त्यांच्या मनाचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घननीळ कृपा करितो भास्करा. हे शब्द त्या दोघांशी अति लागले मानशी. पाहू लागले एकमेकांशी कुतूहलदृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान यांचे परिपूर्ण. हा जगच्चक्षु गजानन सूर्यापरीस असे हो. आपण नवस केला म्हणे तो जाणिला समर्थांनी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातुनी. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले. गांजा आणण्या भुले. तै महाराज बोलले त्या, आता शिळ्या कढीप्रत का हो उन्हा आणिता उत. सार नाही किमर्थे यात मी न हपापलो गांजाला. आता आणण्या गांजाप्रत जाऊ नका पेठेत. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या. लबाडाचे न हेतुपुरती ही खुणगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या आणा गांजा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल या अत्युत्तम. परी कदा न चुकवा नेम पाच वाऱ्या येथील करा. का की हा येथे स्थिर आहे मुंडाने पती कर्पूरगौर. ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्याशी करा गांजा आणण्या न विसरा. परमार्थाती खोटी जरा बोलू नये मानवाने. ऐसा उपदेश ऐकून महाराजांसी वंदन. घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फस्त झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापुराची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासे.
कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पायी. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडाते. पतिपत्नीचा विचार एक पौषमासी निघती देख. ओझ्यासाठी घोडे एक घेऊनिया बरोबरी. कवडे कथा दासबोध सवे हे सामान अतिशुद्ध. साधुत्वाचा नव्हता मद तयाशी एकी चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्यही झोडी फिरवी खरी. त्या झोडीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौष वद्यात बाळापूर सोडी नवमीला साचार. कांता असे बरोबर पुतळाबाई नाम जिचे. बाळकृष्णबुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती. पुतळाबाई करी साथी. झांज हाती घेऊनिया रघुपतीचा नामगजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजा पुढे. आनंदी स्वामी जालनापुरी वंदोनिया जामनगरी. जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवाळ्यास तो येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबाजोगाई मोरी बेलेश्वर स्वामींचे पट्टशिष्य समर्थांचे डोणगावी कल्याण. नरसिंहपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर. वारी आणि सातार असेचे गडाच्या पायथ्याशी. माघ वद्य प्रतिपदेला तो येऊन पोचे भला. श्री सज्जनगडाला नवमीच्या त्या उत्सवाशी. यथाशक्तिप्रमाण ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्थाकारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण कठीण सर्वथा. दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्यास मागे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. साठ वर्ष देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जनगडास निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःख अश्रू लोचनाशी शब्द न त्याशी बोलावे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता वारी न पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते तरी तेही कठीण दिसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवरी आता पाहू पाहे अंतर. परमार्थाशी शरीर निकोप आधी पाहिजे तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझी आई, हे मरण्याची जरूर नाही आपण सर्व जाणतसा. अशी प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन तो प्रभातकाळी पडले स्वप्न बाळकृष्णबुवाला.
स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा न होई हताश नको येऊ येथुनी खास. या सज्जनगडाती माझी कृपा तुझ्यावरी माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी येईन मी नवमीला. तुला द्यावा दर्शन हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले कांतीसह परत आले बाळापुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी त्या बाळापुराशी ते आता अवधारा. माघ वद्य प्रतिपदेला समर्थाचा उत्सव आरंभ बाळापुरास बाळकृष्णाने घरी केला दासबोधाचे वाचन. रात्रीस हरिकीर्तन दोन प्रहरी ब्राह्मण भोजन दुपारी अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीशी. बाळकृष्णाच्या वचनाने केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्साह साह्य करावया. ऐसा थाट बाळापुरा नव दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित झाले घडून आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णाच्या दारात राज्य रामाभिषेक चालला आत लोक झाले विस्मित गजाननाशी पाहुनिया. म्हणू लागले बुवासी उठा उठा हो वेगीशी तुमचा दास नवमीशी दारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले गजानना आले बरे झाले त्याही संताचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनिसाची मी वाट पाहतो समर्थांची त्या सज्जनगडाची नेवारायाशी. आत रहोनी या ठाया त्याचा मशी करार आहे मी नवमीला येईन पाहे. ती वाणी असत्य नव्हे ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन दारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक म्हणू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वामी स्वारी बाळकृष्णाची पाहता तो येऊनी दारी तो गजाननाचे नग्न दिस्वारी. अजानुबाहू साजिरी उभी निजानंदामध्ये करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवर भाली त्रिखंड उहासाचा होता गोपीचंदनाचा नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुशी. ऐसे रूप ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले प्रेमाचे ते श्रोते भले नयनी संच आनंद आनंदाश्रू संचरले. तो सवेच दिसती गजानन त्याच्या नेत्राकारण. कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुंड शिरीचा जटाभार. पुन्हा त्याने हताश व्हावे तो रामदास स्वामी दिसावे. पुन्हा तो निरखून पाहावे तो मागोती गजानन. अशी स्थिती झाली खरी शिनमेच्या खेळापरी. गोटाळलेल्या अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाला गजानन रामदासाशी प्रेमे करून, नको घाबरू देऊ मन तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी. आता शेगावाभितरी राहिलो येऊन मढ्यात. तुला सज्जना गडी दिले वचन की दास नवमीचे येईन मी बाळापुरा लागून. त्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्या येथे आलो आता. दे सोडून अवघी चिंता मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस याला काय म्हणावे? श्लोक आहे गीतेठायी असासी जिनारणी तो पाही. ऐसी मुळी न भरिष्ट भ्रमिष्ट होई. चाल पाठी बैसवी मला. बाळकृष्णाचा धरुणी हात गजानन आले घरात. एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ते भले. मंडळी धावू लागली दर्शन घ्यावया पायाचे. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिले विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानना माझीच मूर्ती हल्ली तुमच्या बराडा प्रांती. संशय मुळी न धरी चित्ती तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन संशयात्मा विनाशंती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी. मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाचे पायावर. महाराज आपुली लीला मी न समर्थ जाणल्याला तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊनी. नवमी माझी सांग झाली न्यूनता काही न उरली. रकाबरी कृपा केली तेने धन्य झालो मी. आता काही दिवस रहा या बाळापुरास. हीच आहे मनी आस मी पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर एक माझा विचार. काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी गजानन शेगावाशी भले. रस्त्यान ना कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्तिथी दासगणू विरचित श्री गजानन विजय नाम ग्रंथ सुखदो भाविका प्रत हेची दैच्छी दासगणू. शुभ भवन्तु श्रीरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ नवमोऽध्याय समाप्त. ऋषी पंचमी निमित्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.